जनसंघर्ष अर्बन बँकेच्या तीन संचालकांना बेड्या. डिग्रस येथील जनसंघर्ष अर्बन निधी सहकारी संस्थेने अतिरिक्त व्याजदराचे आमिष दाखवून खातेदार आणि ठेवीदारांची फसवणूक केल्याप्रकरणी पसार झालेल्या संचालक मंडळाच्या तीन सदस्यांना नागपुरातून गुरुवारी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली. यात अटकेमध्ये साहिल अनिल जयस्वाल, अनिल रामनारायण जयस्वाल, पुष्पा अनिल जयस्वाल असे अटकेतील आरोपींची नावे आहे. डिग्रस येथील जनसंघर्ष अर्बन निधी सहकारी संस्थेने अतिरिक्त व्याजदराचे आमिष दाखवून खातेदार आणि ठेवीदारांकडून ठेवी स्वीकारल्या होत्या. मात्र या ठेवी स्वीकारल्यानंतर काही महिन्यातच संस्थेत चव्वेचाळीस कोटींचा गैरप्रकार झाल्याने या पतसंस्थेचे संचालक मंडळाचे सदस्य नऊ डिसेंबरपासून पसार झाले होते. या संदर्भात डिग्रस येथील ठेवीदार रजिया बानो अब्दुल रफिक हिने पोलीस स्टेशनला फिर्याद दाखल केली. दरम्यान याचा तपास स्थानिक गुन्हे शाखेकडे आल्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेने नागपूर येथून या तिन्ही आरोपींना अटक केली आहे. या सर्व संस्थेचा पंचनामा करून सील करण्यात आले होते. या दरम्यान यातील आरोपीची शोध मोहीम सुरू असताना सर्व आरोपी फरार होते. यामध्ये प्रणित देवानंद मोरे, साहिल अनिल जयस्वाल, प्रीतम देवानंद मोरे, अध्यक्ष देवानंद लक्ष्मणराव मोरे, जयश्री देवानंद मोरे, अनिल रामनारायण जयस्वाल, पुष्पा अनिल जयस्वाल सर्व राहणार डिग्रस यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. यातील बहुतांश आरोपी फरार झाले होते. त्यामुळे डिग्रस येथील ठेवीदार आणि खातेदारांनी आपले आंदोलन सुरू केले होते. गुरुवारी जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता आणि जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन संताप व्यक्त केला होता. यामध्ये सर्व आरोपींना अटक करा अशी मागणी केली होती. तर सर्व संचालकांनी संपत्ती जप्त करून ठेवीदारांचे पैसे परत करा अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली होती. अखेर स्थानिक गुन्हे शाखा विभागाला या संदर्भात माहिती देण्यात आली. आरोपीची शोधमोहीम तात्काळ सुरू करा असे सूचित करण्यात आले होते. दरम्यान स्थानिक गुन्हे शाखा विभागाने नागपूर येथून आरोपी लपून असल्याची माहिती मिळवून तात्काळ या ठिकाणी कारवाई करून तीन आरोपींना जेरबंद केले आहे.